जय महाराष्ट्र. आज आम्ही आमच्या तमाम बंजारा भगिनीनं आमच्या वेशभूषात आपल्याकडे आलेलो आहोत. आमचा तमाम बंजारा समाज कुठल्याही क्षणी कुठल्याही गोष्टीला आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
AMBERNATH शहरामध्ये निवडणूक लागलेली आहे आणि आपल्या AMBERNATH शहरामधून एक नगराध्यक्ष पदासाठी आणि अनेक उमेदवारांना तिकीट मिळालेले आहेत. सगळ्यांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. मी सगळ्यांना एकच विनंती करेल की नगराध्यक्ष हा आपला घरचा आणि आपल्या कुटुंबाचा आहे, AMBERNATH शहराचा आहे आणि आपली वहिनी आहे आणि यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि त्यांच्यासोबत जे जे पॅनलला उमेदवार असेल त्यांची निशाणी धनुष्यबाण. कालच मला अण्णांनी पण सांगितलं की आपण उमेदवार न बघता निशाणी बघून सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा विजय कसा होईल या बाबतीत आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि AMBERNATH हा कायमचा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला तो कायम राहावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. जय महाराष्ट्र.